मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील सरपंचाच्या हत्याकांडाबाबत बऱ्याच चर्चा होऊ लागल्या. संसदेच्या बाहेर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांनी आंदोलन केलं. इकडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट याच्यासाठी आग्रही आहे. अर्थात या दोन्ही ठिकाणी झालेल्या आंदोलनामध्ये हे जातीय वैर आहे अशा स्वरूपात ते मांडल्या गेलं आणि बीड जिल्ह्यातल्या पोलिसांच्या वरती त्यांनी योग्य कारवाई केली नसल्याचा आरोप करण्यात आला. आता यासोबत काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. सगळ्यात पहिल्यांदा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. बघितलात? या व्हिडिओमध्ये तीन व्यक्ती हॉटेलात दिसले, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिसला तो एक आरोपी जो पोलीस अधिकारी PSI Patil यांच्यासोबत वावरताना दिसतोय. या तिसरा एक व्यक्ती आहे तो म्हणजे मयत झालेल्या सरपंचाचा भाऊ याच्यामध्ये आहे. म्हणजे मयत झालेल्या सरपंचाचा भाऊ पाटील आणि आरोपी PSI Patil असे केज जवळ, केजच्या बस स्टँडच्या अलीकडं एक हॉटेल आहे, जे एकमेव चांगलं हॉटेल त्या केजमधलं आहे, जिथे चहा प्यायला ते एकत्र जमले होते. अर्थात पैसे कोण द्यायचे यावरून मी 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 असं वाद झाल्याचंही आपण त्या व्हिडिओमध्ये बघतो. आता मयत झालेल्या व्यक्तीचा भाऊ PSI आणि आरोपी या तिघांचं एकत्रित असणं या केसची गुंतागुंत अधिकच वाढवत आहे. आणि हे घडलंय ते आदल्या दिवशी घडलंय असं काही लोकांचं म्हणणं आहे. बऱ्यापैकी CCTV footage या घटनेतली सत्यता सांगताय. मंडळी, मी जातीयवादातून झालेली ही घटना नाही आहे हे आग्रहाने सांगतो आहेच आहे, पण त्यासोबत यात पोलिसांनी काही गडबड केली आहे असं सकृतदर्शनी मला तरी वाटत नाही आहे. विनाकारण कोणत्या पोलीस अधिकाऱ्याचा बळी यात जावा अशी स्थिती नाही आहे. हे जे काही घडलंय ना, अमानवीय आणि वाईट कृत्य, त्या वाईट कृत्याला जबाबदार तिथल्या माणसांची वृत्ती आहे. जो कोणी आरोपी असेल तो मंत्र्यांच्या जवळचा असेल की नसेल, काय असेल, त्या सगळ्यांनी याला करणं आवश्यक आहे. पण जातीयवादाकडे घेऊन जाऊ नका आणि पोलीस नावाच्या यंत्रणेवरती शंका उपस्थित करू नका, एवढंच मला सांगायचं आहे. मी तुम्हाला आता काही घटनाक्रम सांगतोय, जरा नीट तो घटनाक्रम तपासून बघा. एक CCTV footage जे व्हायरल झालंय त्या गाडीचं, गाडी जाताना आणि येताना दिसते, तो तुम्हाला दाखवतो. बघितलं? या CCTV फुटेजमध्ये काळी स्कॉर्पिओ परत येताना दिसतेय, जाताना दिसतेय. या काळ्या स्कॉर्पिओमध्येच त्या सरपंचाचं अपहरण करण्यात आलं होतं. आता तिची वेळ नीट बघणं आवश्यक आहे. 15:24 गाडी टोल नाक्यावरून पास झाली, म्हणजे 3:24. 3:24 वाजता घटनेच्या दिवशी ती गाडी पास झाली. अशी घटना घडली आहे याची माहिती 3:35, 15:35 वाजता मयत सरपंचाचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केज पोलीस स्टेशनला दिली. तिथे PI कळवलं की असं असं झालंय, माझ्या भावाचं अपहरण झालंय, एक गाडी आली, त्यांनी काचा फोडल्या आणि काचा फोडून भावाला गाडी बाहेर काढलं आणि मग ते माझ्या भावाला त्या गाडीत टाकून मारहाण करत निघून गेलेले आहेत, त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. ही माहिती धनंजय देशमुखनी PI फोनवर दिली. ती वेळ होती 15:35, 3:30च्या नंतर. मग देशमुखाने विचारलं की कोण होता तो, म्हणजे मी जितक्या शांतपणे सांगतो तितक्या शांतपणे हे घडत नव्हतं. कोण होता तो? त्यांनी सांगितलं की कोणीतरी सुदर्शन नावाचा व्यक्ती आहे, एकाचच नाव ते सांगू शकत होते, बाकीच्याचं नाव त्यांनी सांगितलं नाही. मग तो सुदर्शन नावाचा व्यक्ती हे करतोय हे लक्षात आल्यानंतर तात्काळ तो आधीच्याही घटनेमध्ये संबंधिताच्या पोलिसांच्या नंबर वगैरे माहीत असल्यामुळं आणि PSI Patil सोबत धनंजय देशमुख, सुदर्शन, त्यातला आरोपी तो आणि PSI Patil हे एकत्र बसलेले असल्यामुळं नंबर सगळ्यांकडेच होते. तात्काळ 15:41 म्हणजे 3:41ला हा नंबर PIनी, तिथल्या स्थानिक PIनी सायबर क्राईमकडे दिला आणि सायबरवाल्यांना सांगितलं की या मोबाईलचं लोकेशन तपासून सांगा. घटना घडली आहे 15:24ला, 15:41ला लोकेशन तपासायला सांगितलंय. ते होल्ड ऑन राहिलेत, 15:43ला लोकेशन मिळालंय. 3:43ला अवघ्या 2 मिनिटात त्याचं लोकेशन ट्रेस झालंय आणि त्याने सांगितलं की चिंचोली माळीचा परिसर, म्हणजे केजकडून कळंबकडे जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर चिंचोली माळी नावाचं एक गाव आहे. त्या चिंचोली माळीच्या रस्त्यावर तुम्हाला ही गाडी दिसते आहे आणि ती धावती आहे. लगेच पोलीस त्या गाडीचा पाठलाग करण्यासाठी म्हणून केजमधून निघाले. अर्थात 15-20 किलोमीटरचं अंतर पोलिसांच्या गाडीला पार करून त्या लोकेशन पर्यंत जायचं होतं आणि लोकेशन ट्रेस करणं चालू होतं. या दरम्यानच्या काळामध्ये ती गाडी वेगवेगळ्या मार्गाने निघू लागली. तोपर्यंत हे सगळे वेगवेगळे हे तयार करण्यात आले, लोकांना पाठलाग करायला सांगण्यात आला आणि याच्यामध्ये एक शिंदे नावाचे PSI नियुक्त करण्यात आले. हे शिंदे का निवडले? त्याचं कारण आहे, हे शिंदे त्या जवळच्याच भूम तालुक्याचे रहिवासी आहेत आणि त्यांना अंतर्गत रस्ते उत्तम पद्धतीनं माहीत आहे, लोकांच्या ओळखी आहेत. त्यांनी या गाडीचा ट्रेस करण्यासाठी उपयोग व्हावा यासाठी शिंदेना नियुक्त केलं गेलं. म्हणजे किती वेगवान प्रक्रिया घडतीये बघा. शिंदे, पाटील आणि अन्य अधिकारी गाडीच्या तपासात फिरू लागले आणि साधारणतः 4:15 वाजता PIनी पोलीस ठाण्यात येऊन बाकीच्या गोष्टी बघायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांना कळलं की साधारणतः ही गाडी दैठणा परिसरामध्ये आहे, दैठणा परिसरामध्ये, आणि 18:30 म्हणजे 6:30 वाजता ही गाडी दैठणा परिसरामध्ये सापडली. मधल्या काळात कोणत्याही मुख्य रस्त्यावरून न जाता ही गाडी आतल्या आतल्या रस्त्यावरून फिरत होती, त्यामुळे ट्रेस करणं पोलिसांना कठीण जात होतं. ती गाडी सापडली, ज्या जखमी अवस्थेत ते सरपंच देशमुख होते. त्या गाडीत अजून काही गोष्टी सापडल्या ज्याचा खुलासा मी आता पुढे करणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. यात शिक्षा लागणे हा प्रकार आरामात होऊ शकतो, कारण केज पोलिसांनी केलेला तपास हा तेवढ्या ताकदीचा आहे. जखमी अवस्थेत सापडलेल्या सरपंचांना हॉस्पिटलला पाठवून देण्यात आलं आणि त्यासोबतच त्या गाडीचा तपास करण्याचं काम चालू झालं.
गाडीतल्या असलेल्या लोकांच्या पैकी एक आरोपी ताब्यात आला, बाकीचे पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले. पुढे त्यांचाही शोध घेणं झालं, काही आरोपी सापडलेत, काही आरोपी अजून फरार आहेत, ते सापडतील. आणि मधल्या काळामध्ये प्रचंड मोठा रास्ता रोको करत तिथल्या PSI ला निलंबित करण्यात आलं, PI ला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं आणि तपास CID कडे देण्यात आला, जो नव्याने सुरू झाला. पोलिसांनी तात्काळ ऍक्शन घेतली का नाही, तर 15:24 म्हणजे 3:24 घटना घडते, 3:35 पोलिसांना याबाबतची माहिती मिळते आणि 3:35 ते 6:30 या 3 तासाच्या कालावधीमध्ये पोलीस गाडीपर्यंत पोहोचतात. 3 तासाच्या कालावधीमध्ये पोहोचतात म्हणजे पोलिसांनी ऍक्शन केलेल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी की या 3च तासामध्ये नको तो प्रकार घडून गेला आणि एक अमानवीय आणि वाईट कृती याच्यामध्ये घडली. मी त्या कृतीचं समर्थन करू शकत नाही. ती कृती घडली म्हणून आमच्या पोलिसांनी काहीच काम नाही केलं हा आरोप मात्र सर्वथा चुकीचा ठरतो. व्यवस्थेवरती शंका, राजकीय डावपेच आखता आखता व्यवस्थेवरती शंका उपस्थित करायच्या आणि वाईट करून घ्यायचं हे बरं नाही. बरं, दुसरं एक म्हणजे तुम्हाला मागाशी म्हणालो होतो की हा एक प्रकार, हा एक अँगल जो तपासात शिक्षा लागणार आहे यासाठीचा उपयोगाचा आहे, तो काय आहे. केजमध्ये आजकाल एक नवीन फॅड आलंय, म्हणजे घरगुती मारामाऱ्या करायच्या आणि त्याची व्हिडिओ शूटिंग करून ते आपल्या गावातल्या लोकांच्या स्टेटसला ठेवून द्यायचं, म्हणजे एखाद्याची इज्जत पूर्णतः उतरली पाहिजे. हा एक नवीन फॅड त्या भागामध्ये उदयाला आलेला आहे आणि त्यासाठी व्हिडिओ शूटिंग केली जाते. आरोपीच्या सापडलेल्या मोबाईलमध्ये असे काही व्हिडिओ सापडले आहेत का जे त्यांना शिक्षेपर्यंत घेऊन जायला पुरेसे आहेत, आणि हे काम तिथल्या PI केलेलं आहे. त्यामुळं त्या PI सक्तीच्या रजेवर लोकाग्रहास्तव पाठवलं असलं, लोकांच्या रागामुळे पाठवलं असलं तर त्याचा तपासावर परिणाम होणार नाही याची काळजी मात्र नक्कीच घ्यायला पाहिजे. त्यामुळं पोलीस यंत्रणेवरती अविश्वास व्यक्त करून या गुन्ह्यातून न्याय मिळणार नाही, तो मिळवायचा असेल तर पोलिसांनी केलेला तपास अधिकाधिक सक्षमपणे बघायला पाहिजे आणि त्यातूनच तो न्याय मिळवून घ्यायला पाहिजे, कारण मयत सरपंच देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. नमस्कार.